मैत्रिणींनो मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे आणि येत्या पाच डिसेंबरला पहिला गुरुवार आहे या दिवशी सर्व भाविक भक्त माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतात आणि माता लक्ष्मी व्रतकथेचे पठण किंवा श्रवण करतात श्री महालक्ष्मी व्रतकथेचे पठण किंवा श्रवण केल्याने दुःख दारिद्र्य दूर होते श्री महालक्ष्मी मातेच्या कृपेने सुखसंपत्ती ऐश्वर प्राप्त होते मनातली इच्छा पूर्ण होतात तर अशा या श्री महालक्ष्मी मातेचे अनेक रूपे अनेक नावे आहेत ती कैलास पर्वतावरती पार्वती आहे क्षीरसागरमध्ये सिंधुकन्या स्वर्गलोकात महालक्ष्मी भूलोकात लक्ष्मी ब्रह्मलोकात सावित्री ग्वालोकामध्ये राधिका वृंदावनात राजेश्वरी चंदनवनात चंद्रा चंपकवनात गिरिजा पद्मवनात पद्मा मालतीवनात मालती, मालती कुंदनवनात कुंददंती केतकीवनात सुशिला कदंबवनात कदंबमाला राजप्रसादामध्ये राजलक्ष्मी आणि घरोघरी गृहलक्ष्मी हो या सर्व वेगवेगळ्या नावाने ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी चला तर या कहाणीला लक्ष्मी व्रत कथेला सुरुवात करूया व्यापार युगातील गोष्ट त्या काळी सौराष्ट्र देशामध्ये दे भद्रश्रवा नावाचा राजा राज्य करीत होता तो मोठा विद्वान व वेदांत जाणणारा होता त्याच्या राणीचे नाव चंद्रिका असे होते त्यांना सात पुत्र व श्यामबाला नावाची कन्या होती राजकन्या एके दिवशी आपल्या मैत्रिणीसह नगराबाहेरील उद्यानात विहार करीत असताना राजवाड्यामध्ये एक चमत्कारिक गोष्ट घडून आली त्या दिवशी लक्ष्मीच्या मनात आले की आपण राजवाड्यात जाऊन सुरजचंद्रिका राणीस प्रजेच्या कल्याणासाठी लक्ष्मी आठवण करून द्यावी त्यामुळे माझे वास्तव्य राजवाड्यात राहून राजाकडून प्रजेचे कल्याण होईल अन्यथा मी सामान्य माणसाकडे वास केल्यास फक्त एकट्याचा फायदा होईल म्हणून जनकल्याणार्थ राजवाड्यात राहणे बरे असा विचार करून लक्ष्मीने एका वृद्ध स्त्रीचे रूप घेतले व काठी टेकी टेकी ती राजवाड्याच्या मुख्य दरवाजापाशी आली तेव्हा तेथील द्वारपालाने लक्ष्मीला विचारले आपणास कोणास भेटावायचे आहे तेव्हा लक्ष्मीने सांगितले की मला सुरज चंद्रिका राणी साहेबांना भेटायचे आहे द्वारपालाने लगेच राणीच्या एका दासीला बोलून लक्ष्मीची भेट घालून दिली दासीने अधिक चौकशी करण्याकरता लक्ष्मी रूपातील वृद्ध स्त्रीला प्रश्न विचारले आपण अपन कोण आपले नाव काय आपण कुठून आलात आपले राणी साहेबाकडे काय काम आहे लक्ष्मीने दासीला सांगितले की मी द्वारकेत राहणाऱ्या भुवनेश नावाच्या विद्वान ब्राह्मणाची पत्नी असून माझे नाव कमला आहे मी येथे येण्याचे कारण तुला थोडक्यात सांगते तुमचे मागच्या एका एक। वैश्याची पत्नी होती तो वैश्य होता त्यामुळे नवरा बायकोंचे वारंवार तंटे होत असत एके दिवशी भांडण करून ती घराबाहेर पडली व रडत रडत भटकू लागली ते पाहून मला तिची दया आली मी तिची विचारपूस करून तिच्या दुःखाचे कारण ऐकले व तिचे दारिद्र्य दूर होण्यासाठी तिला लक्ष्मीव्रत करण्याचा उपदेश केला लक्ष्मीव्रत कसे करावे याची तिला माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने लक्ष्मीव्रत केले आणि व्रताच्या प्रभावाने ती श्रीमंत व सुखी झाली लक्ष्मी तिच्या घरी नांदू लागल्यामुळे त्या पती पत्नीचा संसार सुखाचा झाला व पुढे पुष्कळ वर्ष त्यांनी ऐश्वर भोगले पुढे त्यांना येता काल मृत्यू आला लक्ष्मीव्रताच्या प्रभावाने त्यांना श्री लक्ष्मी माता प्रसन्न झाल्यामुळे पुढील जन्म राजकुळात मिळाला मागील जन्मी केलेल्या लक्ष्मीव्रताच्या प्रभावामुळे सूरज चंद्रका राजघराण्यात सर्व ऐश्वर्य भोगत आहे परंतु लक्ष्मीव्रताचा आता तिला विसर पडला आहे म्हणून सूरज चंद्रकेस लक्ष्मीव्रताची आठवण करून देण्यासाठी मी येथे आले आहे हे सर्व त्या दासींनी ऐकल्यावर तिला मोठे कौतुक वाटले ती म्हणाले आपण कृपा करून लक्ष्मी व्रत केव्हा व कसे करावे हे मला सांगाल काय तेव्हा वृद्ध स्त्री रूपातील लक्ष्मी म्हणाली ऐक मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी नदी किंवा विहिरीवर स्नान करून पाच डहाळे काढून भरल्या कळशीत ठेवावेत रांगोळी काढून पाठ मांडावा व पाटावर साळी घालून त्यावर कळशी ठेवावी कळशीमध्ये नाणे सुपारी मोती पोळे दुर्वा घालाव्यात जवळ समयी लावावी कळशीवर आठ बाजूला हळदी कुंकची बोटे ओढावीत लक्ष्मी नमा म्हणून पूजा करावी व तुपाचे निरंजन ओवाळावे पिण्यासाठी वाटीमध्ये दूध ठेवावे लाडवाचा नैवेद्य दाखवावा काही फळे ठेवावेत पैसा सुपारी दक्षिणा विडा ठेवावा आणि आई लक्ष्मी अशीच एक जा मुलाबाळांना सुखी ठेव मला सौभाग्य दे तुझी पूजा करून घे सोन्या चांदीचा प्रकाश पडू दे दूध दुप्त्याची लैलूप होऊ दे माझा नमस्कार तुला पोचू दे तुझा आशीर्वाद मला मिळू हो दे भरली घागर घरात राहू हो दे तेल तुपाचा दिवा तुला दिसू दे माझे बोल तू ऐकावे तुझे बोल मी मानावे हीच माझी प्रार्थना अशी मनोभावे प्रार्थना करावी सायंकाळी गाईची पूजा करावी तिला वर्णाचा नैवेद्य दाखवावा आणि आपण व्रतस्थ राहावे रात्री जागर करावा पुणे दुने बोलू नये सकाळी कळशीतील पाणी नदी किंवा विहिरी सोडावे पाच डहाळे पाच ठिकाणी टाकावेत आणि ज्या ठिकाणी पूजा केली असेल त्या ठिकाणी हळदी कुंकू व्हावे अशा तऱ्हेने मार्गशीर्ष महिन्यातील हे व्रत चारही गुरुवारी करावे व आपल्या आयपतीप्रमाणे दानधर्म करावा हे सर्व लक्षात घेऊन व्रत कर तुझे कल्याण होईल व तुला कोणी भक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांग व भक्तीने विचारल्यास या व्रताची माहिती सांगू नकोस दासीने हे सर्व मन लावून ऐकले व नंतर त्या वृद्ध स्त्रीला म्हणाले आजीबाई मी तुमचा बराच वेळ घेऊन तुम्हाला थांबवले त्याबद्दल मला क्षमा करा आज जाऊन साहेबांना तुम्ही आल्याचे सांगते त्याप्रमाणे दासीने राणीवशात जाऊन एक वृद्ध ब्राह्मण स्त्री भेटावयास आल्याचे राणीला सांगितले सूरजचंद्रिका राणीला वैभवाचा मोठा गर्व झाला होता त्यामुळे तिला दासीचा निरोप आवडला नाही व उलट रागच आला राणी उद्दाम झाली होती ती रागाने बाहेर आली व त्या वृद्ध स्त्रीला म्हणाली काय गत थेरडे तू कशाला आलीस इथे सोडले तुला इतवर चल चालती हो इतुन। लक्ष्मी मनाले। दुष्टे इतकी उन्मत्त कशाने झालीस तुझे हे उद्दाम वर्तन पाहून मला क्षणभरही ही येथे राहावेसे वाटत नाही आजचा दिवस लक्ष्मीचा असता तू माझे अवहेलना केलीस याचे फळ तुला लवकरच मिळेल असे म्हणून लक्ष्मी तिथून चालूही लागली तेव्हा राजवाड्यातून रागाने बाहेर पडत असताना वाटेत श्यामबालेच्या दृष्टीच पडली श्यामबालेने तिची आस्तेने विचारपूस केली लक्ष्मीने राजवाड्यात घडलेली सर्व हकीकत तिला सांगितली लक्ष्मी व्रतही सांगितले कारण श्यामबालेने ते राहू नये असे तिला वाटत होते श्यामबालेने लक्ष्मीचे बोलणे शांतपणे व नम्रपणे ऐकून घेतली व त्याच दिवशी व्रताचा आरंभ केला मार्गशीर्ष महिन्यातील तो पहिलाच गुरुवार होता लक्ष्मीच्या प्रसादाने श्यामबालेचा विवाह सिद्धेश्वर नामक राजाच्या मालाधर नामक राजपुत्राशी झाला व श्यामबाला पतिगृही राजवैभवात नांदू लागले इकडे लक्ष्मीचा कोप होऊन भद्रश्रवा राजाचे राज्य लयास गेले सर्व संपत्ती जाऊन राजा राज्यभ्रष्ट झाला त्याचे सर्व वैभव जाऊन त्यास दारिद्र्य अवस्था प्राप्त झाली राणीच्या आडमुठ्या वागण्यामुळे राजकुमारीही सोडून गेले वेळेवर खावयास अन्न नाही पांगरावयास वस्त्र नाही अशी स्थिती झाल्यामुळे राणीने आपल्या जावयाकडे जाऊन सहाय्य मागण्याची राजाला सूचना केली राजा, के राजा त्याप्रमाणे फिरत फिरत राजधानीत आला व नदीकाठी विश्रांती घेत असता त्याला श्यामबालेच्या दाशीने पाहिले व राजवाड्यात जाऊन श्यामबालेच्या कानावर घातले ते ऐकून श्यामबालेने आपल्या वडिलांना वस्त्रे भूषणे घोडा पाठवून मोठ्या आदराने बोलवून घेतले त्यांचा आदर सत्कार करून घराचे वर्तमान विचारले सर्व ऐकून श्यामबालेस खूप वाईट वाटले श्यामबालेने पित्याचा चार दिवस पाहुणचार करून द्रव्य देऊन निरोप दिला भद्रश्रवा राजा ते द्रव्याचे भांडे घेऊन घरी गेला आणि त्याने सुरज चंद्रकेस दाखवताच त्याचे कोळसे झाले होते काही दिवसानंतर आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला आपल्या माहेरी आली आणि सासरी परत जाताना भेट म्हणून नेण्यासाठी तिच्या माहेरी खास असे काही शिल्लक नव्हते पण शांबाला हुशार होती तिला आपल्या माहेरची इब्रत कशी राखायची ते माहीत होतं म्हणून तिने एक हंडा भरून मीठ घेतले आणि ती सासरी आली स्वगृही आल्यानंतर मालाधराने श्यामबालेला विचारले माहेरून काय आणलंस तेव्हा श्यामबालेने सांगितले की मी माझ्या माहेरून राज्याचे सार आणलेत मालाधराला सार म्हणजे नेमकं काय कळलं नाही पण शांबाला हुशार होती त्या दिवशी श्यामबालेने सर्व स्वयंपाक आळणी बनवला कुठल्याही पदार्थामध्ये मीठ घातले नाही मालाधर जेवायला बसल्यावर पंचपक्वानाचे ताट त्याच्या समोर ठेवले मालाधराने सर्व पदार्थ चाकून पाहिले तर सर्व पदार्थ आळणी होते त्याने श्यामबालेकडे पाहिले तेव्हा तिने ताटात थोडेसे मीठ वाढले आणि सांगितले मी माझ्या माहेरून हेच ते राज्याचे सार आणले काही दिवसांनी सूरज चंद्रिका आपल्या लेकीकडे गेली ले। तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातील चौथा गुरुवार होता श्याम बाला नेहमीप्रमाणे लक्ष्मी गडबडीत होती पूजा आटोपून राणीने ते पाहिले तेव्हा त्या ते व्रताची तिला आठवण झाली आपली चूक तिला कळली तिने लक्ष्मीची क्षमा मागितली व कळकळीने प्रार्थना करून तिने लक्ष्मी व्रतही केले व मुलीला घडलेली सर्व हकीकत सांगितली मातृपितृभक्त मुलीला आपल्या आई वडिलांची दया आली तिने आपल्या नवऱ्याला सांगून आपल्या बापाचे राज्य परत मिळवून दिले व आईला राजवाड्यात पोहोचवले मग तिचे भाऊही घरी परत आले राणीने अत्यंत भक्तीने लक्ष्म लक्ष्मी व्रताला सुरुवात केली लक्ष्मी तिच्यावर पुन्हा प्रसन्न झाली व पूर्वीप्रमाणे राजकारभार सुरू झाला ही कथा ऐकणाऱ्यांना वाचणाऱ्यांना आणि व्रत करणाऱ्यांना सुख समाधान आणि वैभव मिळेल वैभव मिळाल्यावरती उतू नये गर्वाने सर्वांना तुच्छ लेखू नये दान धर्म विसरू नये म्हणजे राजा राणी सुखी झाली तसे तुम्ही लिहून ठेवले आहे तर में ने नो, ही मी तुम्हाला यासाठी सांगितली आहे की भरपूर जणी व्रत करतात उपवास करतात पूजा करतात पण कथा वाचायला वेळ मिळत नाही तर त्यांनी हा व्हिडिओ लावून ठेवून ही कहाणी जर ऐकली तरी तुम्हाला व्रताचे संपूर्ण फळ मिळेल त्यासाठी मी ही कहाणी जशीच्या तशी वाचून दाखवलेली आहे महालक्ष्मीचि हि कहाणि गुरुवरचि व्रतकथा सुफलसम्पूर्णम् ॐ शान्ति शान्ति शान्ति